वेळ कमी आहे. आयतवार जरा म्हणतात बायका बायका झालं तर काय झालं म्हणायचं गोड, बरोबर आहे, गेलं पाहिजे. अरे रविवार म्हणजे खंडोबाचा वार. आता गंमत कशी, गंमत कशी तर म्हणतात बायकांना 50% आरक्षण आहे, बायकांना 50% आरक्षण आहे. पण काय काय बायका लक्ष्मी आहेत, या देवीच आहेत आमच्या, त्यांच्याशिवाय आमचा संसार रंगला नसता, आम्ही जन्म नसता घेतला, मान्य आहे. पण आज काल काय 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 बायका अशा आहेत, काय काय बायका अशा आहेत, अहो हनीमूनला घेऊन गेली आणि तिकडं उडवला प्रियकरासोबत नवऱ्याला. त्या त्या बायकांचा त्रास हो. बाकी बाकी काय, अहो आमच्या आया बहिणी आलेल्या संसार फुलवला, आज पोपट फुलवला त्यांनी, पण ते जे हनीमूनला जाऊन जो पैसे गेलं ना त्या बायकांसाठी अशा चार पाच बायका आहेत, चार पाच बायका आहेत, त्याच्या हाताने काय मी काय पिण्यातला नाही, हीच खाऊन मारून टाकतील. पण अरे तेवढा शाबीत आहे मी, तेवढा शाबीत आहे. म्हणून सांगतो, काळ्या कोंबड्यास कापू नका. तुम्ही रोवलो कशाला बसला उभं? अरे जर कोंबडा गेला तर तुम्ही रोवलो बसणार का? ए कुकू, ए कुकू, अरे चांगल्या बोलू पुरं. 1 2 3 4 5 6 7 8, 8 नंतर 9. राजेंद्र बुवा, अरे सगळ्या बोले आता गमतीच्या बाबतीत. अहो शुद्ध शाकाहारी जेवण पण ठेकेदारी माणसं आहे तो, आरबट चारबट करायची गोष्ट नाही. बुवांचा एक शब्द आहे, आज मी पैसाला म्हणणार होतो पण तरी पण काढला नाही. दुसरी गाणी नाही आली ना तिने, करतील काय, फसलं तर बुवा फसलं. आज त्यांनी परत पण दिली पाहिजे, देतो. पण शाहिरांनी प्रश्नाला बोलले, प्रश्नाला बोलले की आकडी कोयतीचा विषय अभ्यास चांगला आहे, बुवा आमचा अभ्यासूच आहे आणि त्यांच्यानुसार बुवा म्हणजे बुवाचे वस्ताद विजय बुवा, पण एक संदर्भ तरी दिला, जरा उंडरायचं बघितलं पण जरा जमलेलं नाही. विषय काय म्हणतात, आकडी कोयती बांधली तर म्हणतात वीज पडली तर माणूस वाचल. अरे पण लोखंडाची वस्तू बाहेर घराच्या बाहेर ठेवायचं ना. आकडी कोयती समजा आकडी कोयती वीज पडली तर अरे मग सांगा ना. अरे सोबत तसा बोला, वर पटकन तसा बोला. आकडी कोयती इथं मागे जर त्याची वीज पडली तर अरे रे देवा देवा, काहीतरी पटकन बोला. खुलं रे खुलं, शाप खुलं, एवढं माहिती नव्हतं, होतं माहिती होतं, एवढं नाही माहिती. काय गेला नाही आणि जर घेऊन ना घेतात खाल्लं मोठ्याने सांगा काय तर. तर आता का तर पैसा आला. अहो मी मनोरंजन केलं, हा, थोडं वायस वायस मनोरंजन केलं, दान रसिकानी हो दिलं. वायस मला जर पैस आलं तर बुवा होते का तुमची लाल? वायस पैस मला जर आलं बुवा होते का तुमची लाल? माझा मनोरंजन केलं, दान रसिकानी हो दिलं. वायस मनोरंजन केलं, दान रसिकानी हो दिलं. बुवांना आता बोलू काय, बुवांचा एक शब्द आहे, त्यांनी माझ्या शब्दावर गायलं. बुवांचा एक शब्द आहे, बुवांचा शब्द आहे, माझ्या कानाची भोका उघडी ठेवा. आज माझी ऍक्टिंग करून दाखवली, जमली नाही. पण बुवांचा म्हणतात भोक हो, कानाची भोका म्हणतात उघडी ठेवा, जेवढी तुमची आहे भोका उघडी ठेवा. तर त्या भोकाचा कसं आहे, अहो आपला पंचभूताचा देह, पंचभूताचा देह. आपण म्हणतो माझ्याकडे बघ प्रिये, माझ्याकडे बघ. आपण म्हणतो तुझे डोळे मोठं करायला माझ्याकडे बघ, असं नाही म्हणत. माझं जे मी सांगतोय ते ऐक, कानाची भोका वगैरे ठेवायला वाईट असं नाही कोण सांगत. तर त्या भोकाच्या गोष्टी करू नका. अशा या जे छिद्र आहेत त्या भोकाच्या गोष्टी करू नका, एवढंच मला म्हणायचंय. काय म्हणतोय बघा, गंमत वो गंमत वो ऐका. तुम अगर प्यार से चिमटा लेगा तो मैं भी प्यार से कोशिश लेगा. त्याच्यामध्ये तसाच आहे. तर काय म्हणतोय बघा, गोष्टी ऐकून, गोष्टी ऐकून लोकाच्या निकम वार्ता टोकाच्या. गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या. बुवा कधी थांबवणार तू येड्या भोकाच्या. गोष्टी वेड्या कधी लावेल रे वेड्या, त्याच्याप्रमाणे तो वेड्या. म्हणून हा पंचभूताचा देव, त्यांच्या गाण्यात त्यांनी शिवी दिली त्या साल्या साल्या बोललेला आहे इनडायरेक्टली, म्हणून वायशी पोची कर्ज ठेवायचं नसतं. म्हणून म्हणतोय, गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या. गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या. बुवा कधी थांबवणार तुला येड्या भोकाच्या. बुवा कधी थांबवणार तुला येड्या भोकाच्या.
पंचभूताचा आपला देह आत्मारामाने सजलेला.
आत्मारामाने सजलेला, आत्मारामाने सजलेला.
देह राजा सत्कर्मासी रामनामात भिजलेला.
रामनामात भिजलेला, रामनामात भिजलेला.
आशा झाकून ठेव बुवा, आशा झाकून ठेव बुवा, मोती 1.25 लाखाच्या. आशा झाकून ठेव बुवा, मोती 1.25 लाखाच्या.
बुवा कधी थांबवणार दूर येड्या भोकाच्या, बुवा कधी थांबवणार दूर येड्या भोकाच्या.
एवढं एवढंच आता आजच्या बारीचं. बुवा बोलतात लाडक्या बहिणीचा पैसा आहे, बायका आमच्या अशा अशा आहेत, कमी नाही. तर मी काय म्हणतो, अरे लाडक्या बहिणीचं पैसा आलं तर अरे गॅस उज्ज्वला योजना आहे, गॅस सिलेंडरचा पण पैसे येतात. लाडक्या बहिणीचं पैसा आलं किंवा गॅस सिलेंडरचं पैसा आलं तरी लाकडं भरायची मजा त्या खोपीत आहे. आणि शक्तितुराचा शाहीर म्हटला तर खरी शोभा त्याला टोपीत आहे. आणि म्हणतो फरमाईश आले, फरमाईश घेऊया. मुलाबाळाने गजबजलेलं, मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी. मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी.
मुलाबाळाने गजबजलेलं, मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी. मुलाबाळाने गजबजलेलं गाव होत माझं त्यावेळी.
काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घराला लागली टाळी.
ज्याप्रमाणे इथे 12 गावाने दापोलीतल्या जीवाचं रान करत, एक महिना नियोजन करत आज आपल्या सहपरिवारासोबत आपल्या समाजासाठी जाणीव ठेवत, आपल्या जातीची जाणीव ठेवत, जातीसाठी माती खाणं म्हणतात त्याप्रमाणे आज हे यशस्वी आयोजन केलं, त्याच्याबद्दल दोन शब्द.
नाही आजकाल भावात भाव, हो नाही आजकाल भावात भाव, तरी तुम्ही एकत्र 12 गाव, असत झळकत रहाव विचारांचं तोरण नवं, असत झळकत रहावं. हो. माती संबंध नाही, ही माती त्याहून आमची कोकणची माती म्हणजे मराठी आहे. विषय नाही, पहिला देश, नंतर राज्य आणि त्याच्यानंतर आपला प्रादेशिक विभाग जो आपला कोकण आहे, ही आपली माय मराठी आणि त्याच्यानंतर बाकी सगळं. तर म्हणून दोन शब्द काय सांगतोय एक शाहीर म्हणून. हा, त्रासलाय मराठी माणूस, अहो त्रासलाय मराठी माणूस, आता आणखी नकोत घाव. अहो त्रासलाय मराठी माणूस, आता आणखी नकोत घाव. उद्धव राज साहेबांनी, अहो उद्धव राज साहेबांनी दोन्ही भाऊनी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव.
उद्धव राज साहेबांनी, उद्धव राज साहेबांनी आमच्यासाठी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव.
ठाकरे प्राण हाय झाला महाराष्ट्राचा, हो समर्थ वारसा आहे या नावाचा.
समर्थ वारसा आहे या गावाचा, हो समर्थ वारसा आहे या गावाचा.
पाडून फूट राजरोस, पाडून फूट राजरोस, पेरतात नवे गाव. पाडून फूट राजरोस, पेरतात नवे गाव. उद्धव राज साहेबांनी, उद्धव राज साहेबांनी दोन्ही भाऊनी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नको घाव.
जी काही वाट्याला मिनिटं आली त्याचं माझ्यापर्यंत.